पुण्यातील स्वारगेट बसस्थानकात शिवशाही बसमध्ये एका 26 वर्षीय तरुणीवर बलात्कार झाल्याचा धक्कादायक प्रकार उघडकीस आल्यानंतर एकच खळबळ उडाली होती. प्रकरणातील आरोपीला न्यायालयानं 12 मार्चपर्यंत पोलीस कोठडी सुनावली आहे. या दरम्यान आरोपीच्या वकिलांनी माध्यमांसमोर बोलताना न्यायालयात नेमका काय युक्तिवाद झाला याबद्दल माहिती दिली. तसेच आरोपी गाडे याच्या भावाला देखील पोलिसांनी सोबत ठेवल्याची माहिती देताना वकिलांनी महत्त्वाचा खुलासा केलाय. पाहुयात.
आम्ही युक्तिवाद असा केला की तो कुठल्याही प्रकारचा आरोपी नाहीये, त्याच्यावर जे काही प्रकरण दाखल आहे ते चोरीचे असून ते सिद्ध झालेले नाहीत. याशिवाय जी वेळ होती घटनेची ती 5:45 म्हणजे दिवसाचीच होती. कुठेही फिर्यादीने पीडितेने आरडाओरडा केलेला नाही, लोकांना बोलवलेला नाहीये आणि जे दोन वेळेस घटना नमूद करतायत तर त्यामध्ये तिला आरडाओरडा करत आला असता, अशा प्रकारचं आम्ही आर्ग्युमेंट केलेली आहे. त्यामध्ये
सरकारी वकिलांनी काय केलं? सरकारी वकिलांनी काय
सरकारी वकिलांचं तेच म्हणणं होतं की प्रकरण गंभीर स्वरूपाचं आहे, आम्हाला मोबाईल पाहिजे, घटनेच्या वेळेसचे कपडे पाहिजे, अशा प्रकारे सरकारी वकिलांचं म्हणणं होतं त्यामध्ये.
मग काय झालं? मग कोर्टाने काय केलं? आणि कोर्टाने काय सांगितलं?
आता आमचं म्हणणं आहे की प्रकरण न्यायप्रविष्ट आहे, 12 मार्चला पुढील जे काही होईल ते होईल, बाकीचे डिफेन्स आम्ही सांगू शकत नाही. या ठिकाणी आमचा जो डिफेन्स असेल. याशिवाय अजून एक महत्त्वाची गोष्ट, त्याच्या भावाला सुद्धा पोलिसांनी सोबत ठेवलेला आहे. त्याचा भाऊ सेम डिट्टू त्याच्यासारखा दिसतो.
म्हणजे तुम्हाला संशय का तो आहे म्हणून?
नाही, तो अजून मी सांगता येणार नाही, पण पुढची गोष्ट होईल.